हो, तर आपला कृष्णा पहा इथं कसा बसलाय. काय आलं माय? अय काय आलं? एकटाच बसला इथं, नाराज नाराज दिसायला आज. आज पळना हिंडना. आज मी शेती आलो तर माझ्याजवळ पण येईना. बिमार गिमार पडलं काय? याची माय पडली होती मित्रांनो बिमार, तर तिला त्या दिवशी एकशे चार पाचच्या आसपास ताप होती. तीन इंजेक्शन तीन सलाईन दिले तेव्हा ती बरी झाली. तर आमचा कृष्णा आता काय बिमार गिमार पडला काय? काय आलं माय? नाही नाही बिमार नाही पडलं, टकाटक ही असंच करते पायट पायट. अय कृष्णा कृष्णा लय क्यूट आहे आमचा कृष्णा. तर सगळी ढोरं शांत बसलीत, कारण सकाळ सकाळचं वातावरण आहे. आता मस्त विटॅमिन डी घ्यायले तर मस्त उन्हात बसले तर सगळे आपले बैलं गिलं, हे आपला बकासूर खाया गिया काही चक सोडून दिलं तिकडं, म्हशी गिशी वगार गिगार चक बसले. तर तिकडं कोठ्यात दाखवतो तुम्हाला, चला कोठ्यात पण बघा सगळे शांत बसले. तर फक्त कृष्णाची आई एकटी खायले, कृष्णाची आई ही आमची गाय. तर विटॅमिन डी घ्यायले तर फक्त त्या भाऊला विटॅमिन डीची गरज नाही असं मला वाटायला. भाऊ मस्त तिकडं कोपऱ्यात जाऊन बसलाय आणि आपली सगळी गँग इकडे मस्त कोणी खायले. तर मित्रांनो घरचं संपलं आहे पाणी, आता घरी घेऊन जातो पाणी. तर चला मग आता घरी घेऊन घेऊन जातो पाणी आता.